राष्ट्रीय संस्था नासवीतर्फे Pathari व्यावसायिकांसाठी Delhi येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये Maharashtra तून Pathari व्यावसायिक संस्था Pune जिल्हा यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या कार्यक्रमात Pune जिल्हा अध्यक्ष Mohan Chinchkar यांना सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आलाय. त्यांच्या Pathari व्यावसायिकांच्या हक्कासाठी चाललेल्या कार्याची दखल घेऊन हा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमादरम्यान Pathari व्यावसायिकांचे सर्वेक्षण Maharashtra त कशा पद्धतीने सुरू आहे या विषयावर चिंचकर यांनी सविस्तर मार्गदर्शन केलंय. त्यांनी सांगितलं की Pune आणि नागपूर या शहरांमध्ये सर्वेक्षण झालं असलं तरी इतर शहरांतील स्थिती अस्पष्ट आहे. सर्वेक्षण राज्यभर व्हावे ही आमची आग्रही मागणी आहे. प्रत्येक नगरपालिका, नगरपरिषद क्षेत्रात हे सर्वेक्षण अनिवार्यपणे व्हायला हवं. यावेळी त्यांच्या समवेत दीपक मोहिते, पथविक्रेता समितीचे अध्यक्ष सुनील भादेकर, संजूभाऊ काची, Pune शहर उपाध्यक्ष बारीकराव चव्हाण, संजय कानडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी एकमताने Pathari व्यावसायिकांचे अधिकार, ओळखपत्र आणि आरक्षण यावर भर द्यावा अशी मागणी केली आहे.
और जो शहरों में है, Pune शहर रहेगा, बड़े बड़े शहर है कि संभाजीनगर है, ऐसे बड़े शहर में खाली मालूम होता है कि सर्वे हो रहे। और पहली बार Pune में सर्वे हो गए और हमारे इधर दो हज़ार बाईस साल में चुनाव भी हो गए पथ विक्रेता का, लेकिन वहाँ पे डीवीसी नंबर दो ढाई साल से उसको Pune म्यूनसिपालिटी उनको समझ नहीं देती या बुलाती नहीं, मीटिंग नहीं होता डीवीसी नंबर का दो ढाई साल से. और डीवीसी नंबर चुन के आए तो उनको लगा कि हम आमदार खासदार बन गए, उनको वेंडर से कुछ लेन देन नहीं है इसके लिए. और वो खुद म्यूनसिपालिटी में महानगर पालिका ने खुद अर्जी करते कि सर्वे मत करो. ऐसे वेंडर हमारे इधर वेंडर ने ऐसे डीवीसी को हम चुन के दिए तो काम खराब कर रहे वहाँ पे. और दूसरी बात है, यहाँ पे अभी भाई ने बताया कि निःशुल्क हमारे इधर Delhi में सर्वे हो रहे, लेकिन हमारे यहाँ पे सब अतिक्रमण सब जो है, जैसा कि रिश्वत लेंगे तब सर्वे सर्वे करेंगे, ऐसा झूठ कार्रवाई चल रहा है Pune शहर में हमारे. वो भी ऐसा ही हमारा लाइसेंस है और उसका हाँ, तो सर्वे नहीं हो रहा किधर भी. और वो खेड़े पाड़ों में तो कोई उसको मालूम ही नहीं सर्वे क्या होता है.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.